Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस होता हा रविवारचा आणि आम्ही निघालो होतो इथे फिरायला जाण्यासाठी. भिवपुरीला आम्ही चाललेलो. भिवपुरीला खूप मस्त waterfall आहे, सो तिथे जाण्यासाठी आम्ही इथे निघालेलो होतो.
Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. सो आम्ही चाललो आहे आता waterfall ला. इकडे भिवपुरी म्हणून आहे कर्जतच्या पुढे. सो तिथे छान असा waterfall आहे. सो आम्ही आता तिथे चाललो आहे. दुपारचे बारा वाजता आहेत आणि निघालो तर आहे, बघूया किती वाजेपर्यंत तिथे पोहोचतो. काल प्लॅनिंग ठरलेलाच होतं की जायचं आहे म्हणून. सो आता निघालो आहे. जेवण वगैरे सर्व करून आलेलो आहोत. सो चला निघतो. जसं जसं होईल तिथलं nature वगैरे, तिथला waterfall सर्व तुमच्यासोबत शेअर करते. इथे आम्ही आता पेट्रोल टाकण्यासाठी थांबलेलो आहोत आणि मग निघूया. पाऊस वगैरे तर काही नाही आहे, सकाळपासून होता, रस्ते वगैरे पूर्ण भिजलेले आहेत, पण आता तरी नाही आहे पाऊस. असंही तिथे जाऊन भिजायचंच आहे. आणि कृष्णाचा हट्ट चालला होता सकाळपासून की निघायचंच आहे, waterfall ला जायचं आहे. मध्ये आम्ही कॅन्सल पण केलं कारण आम्हाला बेड वगैरेचं काम करायचं होतं आणि झालं आहे त्याचं पण आता व्यवस्थित सगळं. तर म्हणून म्हटलं चला सर्व कामं आपली झाली आहेत तर पटकन निघूया. सो चला निघतो आणि तुमच्यासोबतही मी शेअर करते. आणि व्लॉग्सची जी अपडेट आहे ना, तर आज एक व्लॉग शेअर करायचा होता तुमच्यासोबत, पण आज पण बाहेर आहे. कंटिन्यू तीन दिवसापासून आम्ही फिरतोय, तरी पण मी काल वेळ काढून तुमच्यासाठी व्लॉग घेऊन आली होती. जन्माष्टमीचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर केला होता, पण आज तर अजिबात वेळ नव्हता. सो आता आजचा जो मोठा व्लॉग आहे तो उद्याच येईल आणि आज मे बी कुठला छोटा मोठा कुठलाच व्लॉग नाही येणार चॅनलवर. तसाही संडे आहे, सो चला संडेची मी पण सुट्टी घेते आणि फुल धम्माल करते, तुमच्यासोबत पुढे शेअरच करते सगळं काही. आणि जे फिरण्याचे प्लॅनिंग आहे ते ह्या तीन दिवसात यासाठी आम्ही केलेत, कारण आता पुढचे दोन आठवडे आमचे फुल पॅक राहणार आहेत. गणपती येणार आहे, त्यासाठी घर पण आवरायचे आणि पुढचे बरेचसे प्लॅनिंग झालेले आहेत फिक्स, ते तुमच्यासोबत शेअर करेलच येणाऱ्या ब्लॉगमध्ये. त्यामुळे मग आम्ही आता फिरण्याचं सर्व काम जे आहे ते आवरून घेतोय आणि मस्त धम्माल करतोय. म्हणजे आता पुढचे दोन आठवडे तरी आम्हाला काही टेन्शन नाही.
तर जसं अर्ध्या रस्त्यात पोहोचलो तसं कृष्णाला झोप यायला लागली होती, कारण काय झालेलं, दुपारची वेळ झालेली आणि दुपारी तो नेहमी झोपत असतो, तर बरोबर त्याच्या टायमावर त्याला झोप येत होती. मग त्याला मागे घेतला बसायला आणि मग आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. जवळपास काहीतरी एक दीड तास लागतो तिथे जायला, पण पाऊस चाललेला असल्यामुळे काही बोर वगैरे झालं नाही, खूप मज्जा येत होती. आणि थोडासा कॅमेरा ना ब्लर होत होता, कारण कॅमेऱ्यावर पाणी पडत होतं सारखं आणि त्यामुळे क्लिप्स ज्या आहेत त्या काही काही क्लिप्स व्यवस्थित येत नव्हत्या. तरी ट्राय माझा चाललेला होता. मी मोठ्या प्र असा रुमाल घेतलेला होता की मला कॅमेरा पुसता येईल जेणेकरून भिजला तरी, कारण कपडे तर भिजणार होते म्हणून त्यांना पुसून चालणार नव्हतं. तर एखादा मोठा रुमाल घेतलेला आणि त्याला मी सारखं कॅमेरा पुसत होती. आता पावसात भिजल्यामुळे चहा प्यावीशी वाटत होती, सो रस्त्याने इथे एक आम्हाला चहावाला दिसला, सो आम्ही तिथे थांबलो आणि छान चहा एन्जॉय केला आणि परत पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. इतकं छान हिरवळ होतं, डोंगर इतके छान सजलेले, मध्येच पाऊस चाललेला, ते ढग असे काळसर झालेले, इतकं सुंदर वाटत होतं ना, खूप मस्त.
सो गाईज, आम्ही पोहोचलोय waterfall ला आणि इथे एवढा पाऊस आहे ना की काय सांगू. आणि सेफ्टी काही नाही आहे, हे एवढं कवर आहे पण त्यात फोटो वगैरे व्यवस्थित येत नाहीये. सो मी मोबाईल ठेवते आता आणि आम्ही खूप एन्जॉय करतो. आणि जसं मला व्यवस्थित चान्स भेटेल, पाऊस बंद होईल, तुमच्यासोबत पण मी शेअर करते. आता हल्ली तरी आम्ही खूप मस्ती करतोय. waterfall एवढा सुंदर दिसतोय ना, हे बघा तिकडे समोर. जा.
आता इथे सर्वात आधी तेच जात होते फोटो काढण्यासाठी आणि मला असं वाटलेलं ना की काही माझे व्हिडिओ फोटोज होणार नाही. पाऊस कंटिन्यू चाललेला. मी इथे एका झाडाखाली उभी राहून या सर्व क्लिप्स रेकॉर्ड केलेल्या होत्या.
ए कृष्णा, दगड लागेल कोणाला. सरका. सो गाईज, वरती waterfall फिरून आम्ही आता परत पहिल्यांदा ज्या ठिकाणी आलो होतो त्या ठिकाणीच चाललोय खेळायला. वरती पण मस्त होतं, पण थोडीशी भीती वाटते मला खूप. तर आम्ही आता खाली आलो इथे. सो इथे थांबलोय, थोडीशी मस्ती चालली अजून पाण्यामध्ये आणि बरीचशी लोक आहेत अजून करतायत मस्ती. आता वाजतायत पावणे चार आणि निघूया आम्ही चार पर्यंत घरी जायचंय. दरवर्षी इथे ट्रिप असते आमची, दरवर्षी आमचा आवडता प्लेस आहे पावसाळ्यातला. खूप मस्त वाटतं. waterfall बघा मागे किती सुंदर आहे. waterfall बघा मागे किती सुंदर आहे. हम्म?
नको सोडो. कसं आहे, कसं वाटतं इथं येऊन? छान वाटलं. जायचंय घरी?
बघ बघ इकडे बघ इकडे इकडे आमच्या पुढे पाहिजे.
सो गाईज, मला वाटलेलं की आज काही व्लॉग पूर्ण होत नाही म्हटलं, कारण पाऊस इतका जोराचा चाललेला होता आणि मी मोबाईलला सेफ्टी काहीच नाही आणलेली. सो म्हटलं आत्ता काही आपला व्लॉग पूर्ण होत नाही, पण होपफुली पाऊस थांबला आणि जे काही क्लिप्स होत्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या, कारण मला हे हा जो प्लेस आहे तो तुमच्यासोबत शेअर करायचाच होता. माझं बऱ्याच दिवसापासून चाललेलं की आपण इथं जाऊया म्हणून, वेळ काही भेटत नव्हता. फायनली आज आम्ही आलो आणि तुम्हाला इतका छान निसर्ग मी दाखवला, खूप मस्त वाटतं इथं. तर चला आता निघालोय आम्ही, घरी जातो. अजून भरपूर चालायचंय, खूप पुढे जायचंय अजून. सो जंगलातून आम्ही आलेलो. येताना मला काहीच नाही शेअर करता आलं तुमच्यासोबत, कारण पाऊसच खूप चाललेला होता. सो चला निघालो आम्ही, आता दाखवते पुढे पुढे अजून. आता इथे आम्ही शूज वगैरे धुवायला थांबलेलो होतो. आलं इकडे बघा पार्किंग आहे, ते घर दिसतंय ना छोटं, तिथे पार्किंग आहे, तिथे गाडी लावली आमची. आणि मला काय आवडलं, मी यासाठी कॅमेरा ऑन केला. हे बघा किती छान आहे. आता मी या झाडावर बसून थोडेसे दोन तीन फोटोज क्लिक करते माझे जरा. बघा ना रिसॉर्ट पण किती मस्त आहे, खूप मस्त वाटतंय, इतकं रिलॅक्स वाटतंय. हा पाण्याचा आवाज, हवेचा आवाज छान. बघा त्या झाडावर बसलेला तो पक्षी, खूप मस्त वाटतंय. आजचा दिवस खरंच खूप छान होता माझा आणि मस्त वाटत होतं.
एवढे पूर्ण डोंगर फिरून आलो आणि आतमध्ये waterfall वगैरे फिरून आलो, पण सर्वात जास्त आवडीचा प्लेस माझा जो होता ना तो हाच होता. इतकं छान वाटत होतं तिथं बसल्यावर. मला लिटरली अशी फिलिंग आली की एखादं बुक्स आणलं असतं तर बरं झालं असतं, इथे बसून मस्त रीड केलं असतं. हा छान पाण्याचा आवाज, इतकी शांतता आणि इथे बसून मी खरंच खूप एन्जॉय केला असता. आता नेक्स्ट टाईम जर गेली ना तर मी ट्राय करेल नक्की. सर्वांना सांगेल तुम्ही जा वरती मस्त फिरून या, मी इथे बसते निवांत आपलं. आणि मग मी जशी पण फोटो व्हिडिओ काढायला गेली, मग कृष्णाला पण राहिलं गेलं नाही, बोलतो मला पण तिथे बसून फोटो काढायचा आहे, मला पण त्या झाडावर बसायचं आहे. मग त्याच्यासोबत पण एक व्हिडिओ घेतला आणि त्याला पण छान फोटोज वगैरे काढून दिले. आणि तो तर घरी येण्याचं नाहीच बोलत होता, त्याला एवढं तिथे आवडलेलं की मला इथेच राहायचं आहे.
सो गाईज, मी आली आहे घरी आणि आता झाली आहे संध्याकाळची वेळ. पटपट घर आवरते, आमच्याकडे पाहुणे येत आहेत, माझ्या मावशीची मुलगी आणि तिच्या घरचे येत आहेत.
त्यांनी इथे रूम केली आहे, आज जस्ट सामान शिफ्ट केलं आहे. तर त्यांचं जेवण आज माझ्याकडे आहे. सो मी सिंपल खिचडी आणि कढी बनवते जेवणामध्ये, पण घर आवरायचं बाकी आहे. सकाळचे आम्ही बाहेर होतो त्यामुळे आता पटपट घर आवरते, देवपूजाही करून घेते आणि स्वतःलाही थोडंसं रेडी करून घेते. एक तास आहे माझ्याकडे, सात वाजलेले आहेत, आठ वाजेपर्यंत ते येणार आहेत, आठचे साडेआठही होतील कदाचित. तर चला आता पटकन आवरते, जसं जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करते. कॅमेरा काही आता मी सेटअप करत नाही कारण अजिबात वेळ नाही आहे. सो थोडं थोडं जशा क्लिप्स माझ्याने दाखवल्या जातील तसं मी दाखवते, तुमच्यासोबत शेअर करते. ओके.
सो गाईज, काल मी तुम्हाला बोललेले की मावशीची मुलगी आली की पुढचं सर्व तुमच्यासोबत शेअर करते म्हणून, पण ती आल्यानंतर ना काहीच असं भान राहिलं नाही. एवढ्या गप्पा मारल्या, खूप गप्पा मारल्या आम्ही, आणि त्यात मला लक्षातच नाही की मला तुमच्यासोबत पण शेअर करायचं आहे म्हणून. ती जवळपास अकरा वाजता काहीतरी रात्री ते निघाले आमच्या घरून आणि नऊ वाजता ती माझ्या घरी आलेली होती. जेवण वगैरे केलं. तिच्या रूमवर मी जेव्हा पण जाईल ना तेव्हा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. अजून माझं जायचं राहिलेलं आहे कारण त्या दिवशी संडेला काही वेळ नव्हता आणि नेक्स्ट डेपासून ऑफिस चालू होऊन गेलं, मग त्यामुळे ना काही जाता आलेलं नाही आहे. आणि नंतर ऑफिसला सुट्ट्या भेटल्या पण पाऊस खूप चालला आहे म्हणून मग तिच्याकडे जाणं झालेलंच नाही आहे. जशी हे जाईल तसं तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आता फिरण्याचे भरपूर ब्लॉग झाले आहेत, आता मी घरातले ब्लॉग घेऊन येईल, क्लिनिंग वगैरे सर्व, कारण गणपती बाप्पा येणार आहे, सर्व काही तुमच्यासोबत शेअर करेलच मी. आणि झालं आता फिरणं जेवढं होतं तेवढं आमचं झालं आहे फायनल. आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. भिवपुरीला आम्ही गेलेलो होतो, कर्जतच्या पुढे आहे भिवपुरी म्हणून गाव आहे, तर तिथे जंगलात हा waterfall आहे. जवळपास तीन वर्षापासून आम्ही दरवर्षी पावसाळ्यात तिथे जात असतो. दरवर्षीच्या पावसाळ्यात आम्ही दोन तीन वेळेस तरी तिथे जाऊन येतो. ह्या वर्षी जसं झालं की आम्ही एकदाच गेलो तिथे, पण खूप धमाल केली, खूप मज्जा आली. तुम्हाला पण आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. आणि ह्या व्हिडिओला मी आता इथंच थांबवते, भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye. आणि तुम्हाला बोललेली की आम्ही तीन दिवस फिरायला गेलेलो आहोत, सुट्ट्या होत्या म्हणून, तर दोनच दिवसाचे फिरण्याचे ब्लॉग आलेले आहेत, तिसरा ब्लॉग राहिलेला आहे. तर तो जो तिसरा ब्लॉग येणार आहे तो सगळ्यात पहिलाचा ब्लॉग होता, म्हणजे आम्ही सर्वात आधी फिरायला तिथेच गेलेलो होतो, पण ते तो ब्लॉग काही रेडी झालाच नाही. हे दोन ब्लॉग रेडी झाले आणि म्हटलं चला हेच तुमच्यासोबत शेअर करते. तर अजून एक ब्लॉग येईल फिरण्याचा आणि मग नंतर सर्व जे घरातले ब्लॉग्स आहेत ते येतील. घरात पसारा तर खूप पडलेला आहे कारण आवरायला जमतच नाही आहे, पण आता मी आवरणार आहे पटपट घर सर्व, आणि जसं जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करेल. सो चला, व्हिडिओ खूप लाँग होतोय, व्हिडिओला मी थांबवते इथेच. Bye bye.